हॅलो, तर आज आपण बनवणार आहोत paneer आणि वाटाण्याची भाजी, ते पण कांदा आणि लसूण दोन्हीही न वापरता. ते पण एकदम टेस्टी लागते कांदा आणि लसूण न घालतासुद्धा. तर इथे मी एक वाटण करून घेतलं आहे, ज्याच्यामध्ये मी घातलेलं आहे आलं, कोथिंबीर आणि एक हिरवी मिरची. त्याच्यात घालायचं आहे आपल्याला एक टोमॅटो. त्याच्यानंतर मी घातला आहे एक चमचा खसखस, अर्धा चमचा तीळ, कसुरी मेथी, मगजबी आणि काजू. आता तुम्ही हे जे सगळं आहे साहित्य हे पहिले तेलावर हलकं भाजून नंतर पण मिक्सरला वाटू शकता किंवा असं तुम्ही हे डायरेक्ट पण करू शकता. आता ह्याच्यामध्ये घातलं मी थोडंसं तेल आणि तेवढ्याच तेलामध्ये हा मसाला छान वाटला जाईल. वरून पुन्हा पाणी घालायची गरज नाही. तेलाऐवजी तुम्ही पाण्याचा वापर पण करू शकता. आता इथे मी मिल्क पावडर घेतला आहे एक चमचा. आता जर तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल तर तुम्ही एक चमचा क्रीम वापरू शकता किंवा दुधावरची साय जमा होते ती साय घेऊन तीसुद्धा वापरू शकता, तिन्ही चालतं. तर आता आपण इथे भाजीला सुरू करूया. इथे घातलं आहे मी थोडंसं बटर, थोडंसं तेल. आता तेल मी थोडं जास्त घातलं आहे, तुम्ही कमी पण घालू शकता. आता ना याच्यामध्ये आपण मसाला घालूया. त्याआधी सगळ्यात पहिले मी घातला होता थोडासा खडा मसाला पावडर, ज्याच्यामध्ये काही निवडक खडे मसाले असतात ज्याची मी भाजून पूड करून साईडला ठेवते आणि ती प्रत्येक रस्स्याच्या भाजीमध्ये सगळ्यात पहिले तेलात घालते. त्यांनी ना टेस्ट खूप छान येते, भाजीची स्मेल पण खूप छान येते. थोडंसं मीठ घातलं आहे आणि आता आपण याच्यात सगळे मसाले कच्चे घेतल्यामुळे आपल्याला ह्याला तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, जोस्तोवर ह्याला तेल सुटत नाही. आणि जेव्हा आपण ह्याला भाजतो ना, फक्त तेलच सुटायचा प्रश्न नसतो, तर हा मसाला जो आहे ना हा थोडासा असा वेगळा व्हायला लागतो. त्यामुळे आपल्याला समजतं की हा मसाला आता शिजायला लागला. तुम्ही स्क्रीनवर बघू शकता मसाला कसा दिसतोय आपला शिजल्यानंतर. आता ह्याच्यात आपले सगळे ड्राय स्पायसेस टाकूया, ज्याच्यामध्ये मी टाकलेला आहे काळा मसाला, थोडीशी हळद, लाल तिखट, किचन किंग मसाला आणि धने जिरे पूड. आता तिखट थोडं बेताने घालायचं आहे, कारण आपण आधी ह्याच्यामध्ये ऑलरेडी एक ला एक हिरवी मिरची घातलेली आहे. तुम्ही ना लाल तिखटाऐवजी काश्मीरी लाल मिरचीचा वापर पण करू शकता जर तुम्ही जास्त तिखट खात नसाल तर. आता या मसाल्याला आपण परत भाजून घेऊया, कारण आपण जे ड्रायवाले स्पायसेस घातले त्यांना पण आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचं असतं. थोडंसं गरम पाणी घालायचं आणि तेल सुटेस्तोवर वाट बघायची. घाई करायची नाही आहे आपल्याला. थोडंसं खाली चिपकेल क कढईला तर ते काढून घ्यायचं आणि मसाला थोडा दोन दोन सेकंडनी परतवत राहायचा, जेणेकरून तो खाली चिपकणार नाही. कारण आपण याच्यात जे काजू मगजबी वगैरे घेतला आहे ना, त्यामुळे एक हलका चिकटपणा येतो जो खाली स्टिक होतो. आता ह्याच्यामध्ये आपले वाटाणा आणि paneer घालायचं आहे. थोडंसं गरम पाणी टाकायचं आहे. आता तुम्हाला जर ही भाजी घट्टसर हवी असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी घातलं तरी चालतं. आता ह्याला आपण मिक्स करून घेऊया, झाकण ठेवूया आणि झाकण ठेवून ना मंद आचेवर एक पाच मिनटं हलकी वाफ काढून घेऊया. वाफ काढलेली ना आपली भाजी एकदम मस्त अशी शिजून तयार होईल. सगळ्यात शेवट मी याच्यामध्ये थोडंसं दही घालते. आता दहीसुद्धा ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीही चालतं.
आता अशा पद्धतीने आपली ही भाजी बनवून तयार झाली आहे. तर ही भाजी नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली ते मला सांगा. Thank you.